नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत म्हणी, 50 म्हणी व त्यांचे अर्थ. 1. पळसाला पाने तीनच. अर्थ, कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. 2. अति तेथे माती. अर्थ, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. 3. नाव मोठे लक्षण खोटे. अर्थ, भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी उलटी. 4. अंथरूण पाहून पाय पसरावे. अर्थ, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करावा. 5. पालत्या घड्यावर पाणी. अर्थ, केलेला उपदेश वाया जाणे. 6. आपलेच दात आपलेच ओठ. अर्थ, आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. 7. देश तसा वेश. अर्थ, परिस्थितीनुसार वागणे. 8. एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ, भांडणात दोन्ही बाजू दोषी असतात. 9. घरोघरी मातीच्या चुली. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. 10. सुंठी वाचून खोकला जाणे. उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. 11. नाकापेक्षा मोती जड. अर्थ, कमी दर्जाच्या माणसाला अधिक महत्त्व येणे. 12. झाकली मूठ सव्वा लाखाची. अर्थ, दोष उघड न होणे चांगले. 13. दुष्काळात 13वा महिना. अर्थ, संकटात नवीन संकटाची भर पडणे. 14. देवाची करणी नारळात पाणी. अर्थ, देवाची शक्ती अद्भुत आहे. 15. ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याच्या हाती वस्तू तोच त्या वस्तूचा मालक. 16. गोगलगायनी पोटात पाय. अर्थ, एखाद्या व्यक्तीचे खरे स्वरूप न समजणे. 17. माकडाच्या हातात कोलीत. अर्थ, मूर्खाला नको ते अधिकार देणे. 18. काखेत कळसा आणि गावाला वळसा. अर्थ, हरवलेली वस्तू जवळपास असताना इतरत्र शोधणे. 19. नाक दाबले की तोंड उघडते. अर्थ, मर्मावर आघात केल्याशिवाय वठणीवर येत नाही. 20. शेंडी तुटो की पारंबी तुटो. अर्थ, दृढनिश्चय करणे. 21. हाती काम मुखी नाम. देवाचे नाव व उद्योग हे एकाच वेळी सुरू असणे. 22. पाचामुखी परमेश्वर. बरेच लोक जे बोलतात तेच योग्य मानणे.
23. कामापुरता मामा. अर्थ स्वार्थापोटी गोड बोलणारा मतलबी माणूस. 24. प्रयत्नांती परमेश्वर. कितीही कठीण गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. 25. दिव्याखाली अंधार. अर्थ मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष असतातच. 26. हातच्या काकणाला आरसा कशाला? अर्थ प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. 27. लेकी बोले सुने लागे. अर्थ एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असे बोलणे. 28. गर्वाचे घर खाली. अर्थ गर्विष्ठ माणसाला नेहमी शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. 29. गाढवाला गुळाची चव काय? अर्थ अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. 30. दगडापेक्षा वीट मऊ. अर्थ मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. 31. पुढच्यास ठेस मागचा शहाणा. अर्थ दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेणे. 32. मनी वसे ते स्वप्नी दिसे. अर्थ जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडणे. 33. वासरात लंगडी गाय शहाणी. अर्थ अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. 34. रात्र थोडी सोंगे फार. अर्थ कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. 35. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. 36. हाजीर तो वजीर. अर्थ जो वेळेवर हजर राहील त्यालाच संधीचा फायदा होईल. 37. शेरास सव्वा शेर. अर्थ समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही सामर्थ्यवान माणूस भेटणे. 38. भिंतीला कान असतात. अर्थ गुप्त गोष्ट उघड झाल्याशिवाय राहत नाही. 39. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. अर्थ उद्योगी माणसाच्या घरी संपत्ती नांदते. 40. इकडे आड तिकडे विहीर. अर्थ दोन्ही बाजूंनी संकटात सापडणे. 41. एक घाव दोन तुकडे. अर्थ एका फटक्यात निकाल लावणे. 42. दाम करी काम. अर्थ पैशाला किंमत असते. 43. उंटावरून शेळ्या हाकणे. अर्थ आळस, हलगर्जीपणा करणे. 44. आलिया भोगाशी असावे सादर. अर्थ कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे.
45. अगं अगं म्हशी मला कोठे नेशी. अर्थ स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी त्यासाठी इतरांवर दोष ठेवणे. 46. पी हळद हो गोरी. अर्थ उतावळेपणा दाखविणे. 47. आपला हात जगन्नाथ. अर्थ आपली प्रगती आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. 48. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. अर्थ प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. 49. तेल गेले तूप गेले हाती आले धोपाटणे. अर्थ दोन्ही फायदा करून देणाऱ्या गोष्टी मूर्खपणामुळे हातच्या निसटून जाणे. 50. उडत्या पाखराची पिसे मोजणे. अर्थ अगदी सहजपणे अवघड गोष्टीची परीक्षा करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.